आई सांगल तुम्हाला कशावर गाणं जोडलं आहे. आई सांग.
आज मी माझ्या भाषेवर गाणं जोडलंय. गोपाचा कर दुडान आतराच्या दुकानात, बाई गोपाचा कर दुडान आतराच्या दुकानात, मामा या भाशीच आणि यानं टिकविलं नात, मामा या भाशीच आणि यानं टिकविलं नात. दिवाळीचा सणन मामा नाग भाशीचा, बाई दिवाळीचा सणन मामा नाग भाशीचा, सांगती ना भासी बांध कर दुडा मानाचा, सांगती ना भासी अन बांध कर दुडा मानाचा. दिवाळीच्या दिवशी भासी ववाळी मामाला, दिवाळीच्या दिवशी भासी ववाळी मामाला, सांगते गाजी बाबा अन जाय मुराळी बाईला, सांगते नाजी बाबा अन जाय मुराळी बाईला. दिवाळीच्या दिवशी नईच्या ताटामंदी केळ, दिवाळीच्या दिवशी नईच्या ताटामंदी केळ, अशी ववळती भासी अन मामा तुझे ताने बाळ, अशी ववळती भासी अन मामा तुझे ताने बाळ. दिवाळीच्या दिवशी नईच्या ताटामंदी पेढा, दिवाळीच्या दिवशी नईच्या ताटामंदी पेढा, अशी ववाळून आली भासी अन बाई मामाजीचा वाडा, अशी ववाळून आली भासी अन बाई मामाजीचा वाडा. मामा या भाशीचा न किती अपरुख मेवा, मामा या भाशीचा न किती अपरुख मेवा, सांगते परमेश्वरा अन मामा माझे सुखी ठेवा, सांगते परमेश्वरा अन मामा माझे सुखी ठेवा. मामाच्या भाशीला न भाशी जेवतीच पाती, मामाच्या बा मामाच्या पंगतीला न भाशी जेवतीच पाती, सांगते ना मामा तुला न काशी गडन सभागती, सांगते ना मामा तुला न काशी गडन सभागती. मामाच्या पंगतीला न बाशीचा ना उष्ट पाणी, मामाच्या पंगतीला न बाशीचा ना उष्ट पाणी, पिऊन घे रे मामा अन काशीच्या ना तीर्थावाणी, पिऊन घे रे मामा अन काशीच्या ना तीर्थावाणी. मामा या बाशीचा न किती अपरुख मेवा, मामा या बाशीचा न किती अपरुख मेवा, सांगते ना देवाला न मामा माझे सुखी ठेवा, सांगते ना देवाला न मामा माझे सुखी ठेवा, सांगते ना देवाला न मामा.